मंडळी नमस्कार, मी Roshan Pawar तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात की काही ना काही लग्नाच्या रिलेटेड तयारी सुरू आहे. तर ठीक आहे, चला पाहूयात. आता काम जायला निघालोय कामावर, पण म्हटलं जाता आता सकाळी काय तयारी सुरू आहे ती तुम्हाला दाखवावी आणि मग कामावर जाऊन संध्याकाळी पुन्हा व्हिडिओ नेहमीप्रमाणे कंटिन्यू करू. ठीक आहे, जरा सकाळच्या वेळेत काय कामगिरी सुरू आहे ती तुम्हाला दाखवतो. तर इकडे पहा, कलरचं काम सुरू आहे. तर हे जोशी, भिकाजी जोशी, गिरमादेवी कोंड. तर हे बघा, मागच्या वर्षी ज्यांनी कलर केला होता तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये, तर ते तेरवणकर काका, तर तेरवणकर बंधू ते इकडे कलर करतायत. तर सगळं घरातलं बाहेर नेऊन टाकलेलं आहे. परत इथे कलरचं काम सुरू आहे. तात्या इकडे, तर तात्या पण काय काम करते तिकडे, भरणी सुरू आहे. आणि काय भर सगळं गोंधळच आहे, सगळी कामं सुरू आहेत. दाखवतो तुम्हाला, मलाच समजत नाही मी कुठे जाऊ. थांबा आधी चप्पल बघतो कुठे आहे. पहिला खाली जातो इकडे. हे बघा चूल पण इकडे, पानचूल आम्ही इकडे केलेली आहे. आता नागेश शेठ आहे तिकडे चक्क. काय करतात नागेश शेठ? विजय आहे, नाग्या आहे. हे बघा इथे जरा भरणी टाकतायत. हे बघा इथे बाबूदादा आहे, दाखवतो वरती जाऊन मी. हे बघा महिला मंडळ पण आहे इकडे. हा होळी, अरे चला पटपट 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 दाखवतो, मग कामावर जायचं आहे मला. चिकू पण लागले आहेत. चिकू चिकू म्हटलं चिकू, हे बघा चिकू. एक मिरचीचा ढाक आहे इथे, ढाक म्हणजे झाड. हे बघा, आणि इकडे पहा भरण टाकायचे तिथे, त्या दगडी आणतात. हे बघा इथे आई कुठे, आई कुठे आहे? आई ती बघा, आई तिथे आहे खाली. आता इथूनच दाखवतो, मला उशीर होतोय झूम करून. ते बघा आई तिथे आहे, तर तिथून अशा दगड इथे आणून मग असं पार्सल पार्सल करत वरती टाकतायत तिकडे. हम्म बघतो थांबा किती नाही. तर इकडे आपल्या पार्ट्या व्हायच्या. हे पार्टीसाठी ना आपली जागा ही, इकडे पार्टीसाठी आपली जागा होते बघा, करून घेतोय चांगली मस्तपैकी.
चांगली पार्टी झाली पाहिजे इकडे. इकडे चाय आली आहे. अरे कॉफीवाले आहे त्याच्यात. कॉफी आहे की किती आहेत सगळ्या?
दोन.
दोन कॉफी आहेत. हा दोन कॉफी बघा दिसत आहेत, वेगळा कलर आहे. दोन कॉफी आहेत, दोन चाय आहे. तर मंडळी पोरं एवढी मेहनत करतात, त्यांना काहीतरी वडापाव वगैरे काहीतरी आणायला जाऊया. बघूया पटकन. आता त्याच्या आधी पाणी, हा पाणी देतो, पण मला कामावर जायला उशीर होईल, त्याच्यामुळे पटकन जातो आणि पटकन येतो, अगदी शून्य मिनिटात. तर आलोय दीपिका स्नॅक कॉर्नरला पोरांना वडापाव घ्यायला. दादा कुठे आहे?
सुपारी आली आहे.
अरे काहीतरी सकाळी सकाळी ऋषी विषयी इकडे काय काय खाते हवं हिला काय मिळतं रे? काय वेगळा काहीतरी आयटम मिळतो की इकडे? मसाले दूध.
हा, चालेल चालेल.
दादा फोनवर बिझी दिसतोय.
हा चालेल, चला.
झालं दादा? जरा मोठी ऑर्डर आहे, तीस वडापाव लागणार आहेत आत्ता.
कधी? आत्ता?
आता म्हणजे मी उशीर लागणार आहे मला माहिती आहे, त्याच्यामुळे मी थांबत नाही, तुला पोचवायला लागतील.
किती वाजेपर्यंत? हा चालेल चालेल.
चालेल घरी.
घरी ना?
तर मंडळी कामावर जायला उशीर होतोय, त्याच्यामुळे दादालाच सांगितलंय, तर दादा नेऊन पोचवेल वडापाव आणि मग खातील पोरं. बरं चला आता मी चाललो कामावर आणि आता व्लॉग पुढे कंटिन्यू होईल. जर दुपारच्या वेळेत घरी आलो तर दुपारचं थोडंसं दाखवेन आणि मग संध्याकाळी पुन्हा व्लॉग पुढे कंटिन्यू होईल. ठीक आहे चला. तर मंडळी आता संध्याकाळ झाली आहे आणि म्हटलं होतं दुपारच्या वेळेस वेळ काढून येईन घरी, पण पॉसिबल नाही झालं. तर चला आता घरी जाऊयात आणि येताना पुन्हा मी दादाच्या स्टॉलला इकडे हॉटेलला थांबलोय, तर म्हटलं जरा असं काहीतरी खाऊन जाऊया. तर हे पहा माझं खाणं काय असतं, हा माझा नाश्ता लाडू, कारण वडापाव वगैरे किंवा पॅटीस वगैरे असं काही जास्त मी खात नाही. दादा कुठेतरी बाहेर गेलाय. वहिनी दादा कुठे आहे? घरी गेलाय. तर घरी आलोय आता. हा काय गुरं बरं आतला किती झालंय?
नाही का?
एक हात याच्यावर मारलाय की कलर आता? हा मारलेला आहे ना?
मारलाय.
अच्छा ओला आहे त्याच्यामुळे सुकल्यावर दिसेल चांगला. हां सुकल्यावर दिसेल.
उद्या उद्या काढ मग.
काय उद्या?
उद्या काढ. हा म्हणजे जमिनीस ओढून घेतला घ्यायल तेव्हा ना.
होय काय? आरू बघा कशी धावत येते. अरे काय मा. तर पहा भरण एवढी टाकून झाली आहे आणि एक मेंबर वाढलाय. अरे बापरे, एक मेंबर वाढलाय. हा बघा दिसेल बघा आता तुम्हाला. हा पहा कशी का. तर इकडे दगडाचं काम सुरू आहे, दगड लावायचं. तर दगड दगड पाहिजेत अजून, म्हणून पोरं वाटतात दगड आणायला वरती गेलेली असावेत, त्याच्यामुळे इकडे पोरं दिसत नाहीत. आरोहन इकडे गेली वाटतं खाली, ते बघा. हे आरू मस्ती नको करू.
आणि इकडे आहेत आपली दोन वासरं, ही पहा. तर इकडे आपल्या गुरांचा व्हिडिओ मी जास्त केला नव्हता, त्या- त्यामुळे तुम्हाला दिसली नसतील. तर एक नव्हे तर आता दोन दोन वासरं आहेत आपल्याकडे. हे बघा. हा खाऊ, हा खाऊ. ए चाय प्यायला लाव, प्यायला लाव ना. ओके. हे बघा झोपाळ्यावर बसून फरसाण खातायत. ए बारक्या हसताय बघा कसा बारक्या, बारक्या पण आलाय.
बारक्या, आज मी तुला खोटं फसवणार आहे. कुठे लपणार आहे? आओ बाबा बाबा बाबा.
लपाछपी घ्यायची. नागेश नाश्त्यावर गेला. ते चालले.
कामच घालता.
हा
चांगल्या टी शर्ट पण.
होय, तू काय खेळायला मैदान बघायला की खेळायला? तो पोर चालली खेळायला, शाळेतून सुटली तशी खेळायला चालली बघा. क्रिकेटला सगळे खेळायला चालले. आणि नागा नाग्याचा कुठला स्नॅक ब्रेक झाला, स्नॅक्स ब्रेक.
भूक लागली होती रे.
भूक लागली. अच्छा, नाग्याला खायला पाहिजे. नाग्या खाताना लाजायचं नाही.
आता काय आहे? आता सांगे अरे पुरुषांना आता काय काम आहे?
काय आता काय काम नाही.
सांधे झाले ना, की जायचं आहे ना
वा हो
मग.
टाय सांध्याला म्हणजे टाइम झाला की जायचा. होय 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 होय.
अरे!
अरे हट, हकव ना ते, इथं माती हे कर.
हा! जिंबची कर, जिंबची कर.
<laughs> हे कर ना माती.
ए, हुर्र. हट.
हट, हकव हकव. <laughs>
माझा किती भीती वाट अंगावर बिंगावर यायचं टाक काय तो माझ एकदाच मोठ. आमचा एक दीड लग्न पण नाही झाला.
त्यामुळे शेपूट शेपूट वर करून पळत आहे.
आ! आ, बच्चा, बच्चा, बच्चा.
धुरकताय कसा. जा तुझ्या घरी, जा घरी, घरी जा. चला हे पोरं खाली वाट बघत असतील.
चल जाऊया.
बस.
म्हणजे नको यायचं.
बघ जोडपा बघ, ऐ
हम्म.
बहीण भाऊ आहेत ते.
हम्म.
तर चला घमेल आणि फावडा घेऊन घरी जाऊयात. तुम्ही राजापूर झालाय? हा मग चला, मी यांना सोडून येतो बघ. ठीक आहे, चला मग. हा या. बरं चला, आता या तिरवणकर काका, जोशी काका यांना त्यांच्या वाडीत सोडून येऊया. तर मंडळी आलोय गिरमादेवी कोंडमध्ये आणि काकांना तिथे सोडलं, पण डेली व्लॉगिंगची सवय नाही ना आपल्याला, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये घ्यायचंच राहिलं. तर मंडळी आता घरी येईपर्यंत पोरं काम आटपून गेली सुद्धा. तर ठीक आहे, चला आता पुढचा व्लॉग उद्या करेन की नाही सांगता येत नाही, कारण वेळ मिळत नाही. आज पण तुम्ही पाहिलात की धावपळ करत असाल, मध्ये मध्ये ज-, जेवढा वेळ मिळेल तेवढा मी करत होतो. बरं त्याला पोरं वाटतं इथून मला वाटतं काम करून आणि वरती होती ती आणि मगाशी खेळत होती ती, खेळायला गेलीच असावी वाटतं. तर आल्या आल्या पोरांनी काम लावलं नाही, तर जात होतो मैदानात, पण बॉल मारला आणि बबलून. खया रे तरी ताबूक तिकडं लय लांब मारला, बापरे. हे बघा पोरं खेळतायत. हे. <laughs> कोण कोण आहे इकडे पहा. बबलू बॅटिंग करतोय, निखिल बॉलिंग करतोय. बबलू ए आता मार इकडं वेलास. तर म्हणजे आता जवळजवळ आता काळोख पडणारच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ क्वालिटी डाऊन होणार आहे. तर आपण इकडे व्हिडिओ थांबवलेला बरा, कारण आता वाजलेत किती बा, सहा वाजलेत आणि सव्वा सहा साडेसहापर्यंत अंधार पडतोच जवळजवळ, कारण दिवस जरा छोटा आहे ना आता, हळूहळू मोठा व्हायला लागलाय म्हणा आता. आ बोल, पक्षाचा आवाज आहे का? हा बघा विजय आलाय कामावरून. मग असे विजय आमच्या इथे होता पहा, म्हणजे कामावर म्हणता येत नाही त्याला, मदत करायला येतात मुलं, एकमेकाला मदत करतात.
हा पक्षाचा आवाज बघा कसं मस्त येतोय. ते एका बाजूला चिमण्यांचा आवाज येतोय चिव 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 चिव, एका बाजूला हा येतोय आवाज. अबो आउट, अल्टी पलटी, बॉलिंग बॉलिंग बबलू. अरे अरे कॅच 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 नाही. तर बरं मंडळी, यांना आता इकडे खेळू दे, त्यांचा खेळ चालू देत. आपण जरा जाऊयात, बघूया जरा फ्रेश होतो आणि मग बघूया रात्री रात्रीच्या वेळी काय दाखवता आलं तर. झाली खेळून दमलीस? चेहऱ्यावर बघ, चेहऱ्यावर बघ सगळा कशी घाण आहे बघ, हे बघ बाबू.
बाबू,
हे अरू, मार्गशीर्ष संपला आता काय?
ए बाबू, जा.
हा मार्गशीर्ष संपला, मग आता काय खायचं आज?
फोन मार. आणायचं टायमावर हा.
काय खायचं? काय खायचं? काय आई काय करणार आहेस काय?
काय करू?
हा मार्गशीर्ष संपला आहे,
जा काय तर कर.
बघूया काय आणता आलं तर. तर मंडळी मार्गशीर्ष संपलाय आणि ते घरात अशी म्हणजे आता मी व्हिडिओ का सुरू केलाय कारण चर्चा चालू होती की आता मग काहीतरी आज म्हणजे महिनाभर खाल्लेलं नाही तर काहीतरी खाऊया आज. तर बघूया थोडंसं चिकन रात्रीपुरतं आणतो जरा जाऊन. तर आलो एक कोंबडी घ्यायला, म्हणजे आपले चाचा आहेत.
हा,
काढा एक कोणती तरी मीडियम, मीडियम काढा, मीडियम.
वजन करतायत. हे वजन झाले एक किलो साडेआठशे.
किती झालाय? बस बस बस, एक किलो साडेआठशे बस बघा.
बघा,
तर माझ्यासोबत आकाश आलाय. गंप्या काय रे?
गप्पे कामावर गेलाय माया पुढं.
हा गंप्या कामावर गेलाय.
माया माया. होय.
ओके, तू काय असा झोप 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 आले की मग असं काय?
नाही, झोप नाही, मी असंच आहे. एक किलो मोठ झाला.
होय.
एक किलो पेक्षा जास्त मटण पडेल.
मग कमीत कमी किती पर्यंत आहे?
तर चिकन कट करून चिकन तयार पण झालं. अरे बापरे, शून्य मिनिटात. आरू चिकन तयार अगदी पटकन, फास्ट आहे ना आईचं काम. तर मी चिकन घेऊन आलो, त्याच्यानंतर आईकडे दिलं, मग आईने केलं साफ करून आणि सगळं काही झालं. मधलं काही अगदी शूट करता नाही आलं.
काय बाबा? ए बाया, काय या?
बरं आरू कसं आहे?
हा?
इकडे बघून कसं आहे? इथे बघून मस्त आहे. ओके, आजी पण बसले इकडे जेवायला. ओके चला आता आपण पण जाऊया जेवायला. आरू मी जातो जेवायला, पण आता व्हिडिओ एंड करूनच जेवायला जातो कारण.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye, thank you, good night.